संध्याकाळी देशमुखांचं कुटुंब त्यांना मी बोलवलंय. मुख्यमंत्री महोदयांची त्यांची भेट आज मी घालून देणार आहे. आज मला वेळ मिळालाय साहेबांचा, कालच मला निरोप आलाय, आता रस्त्यात आले ते कुटुंब, थोड्या वेळाने येईल इथं आणि संध्याकाळी सातच्या नंतरचा वेळ मला मिळेल. ते कुटुंबाची आणि साहेबांची सुद्धा मी भेट घालून देणार आहे. विजय वाकोडे साहेब त्यांचा डेथ झाली परभणीमध्ये, त्यांचंही कुटुंब हे सी एम साहेबांना भेटायला येते, त्यांनाही इथं भेट घालून त्या ठिकाणी देतो. आणि आणखी काही मागणी ते पॉझिटिव्हली आपण त्या ठिकाणी करू, एवढंच नम्रपणे सांगतो. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे यातल्या कुणालाही सुट्टी मिळणार नाही. आका असो, आकाचा आका असो, नाहीतर बाका असो, नाहीतर टाका असो, ही सगळीच्या सगळी ही बिन भाड्याच्या खोलीत गेली पाहिजे, एवढा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू. आणि सरपंच परिषदेने हे अतिशय जे चांगलं म्हणजे चांगलं मिशन हाती घेतलं त्याबद्दल सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी जे जे कोणी महाराष्ट्राचे आहेत त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण ज्या ज्या भागातून आला त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना आणखी जाऊन भेटा की हे याच्या बाबतीमध्ये कुठेही तुम्ही चुकीच्या लोकांच्या बाजूने राहू नका, एवढीच विनंती तुम्ही करा, अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.